News eighteen crime times.
Nagar Kalyan महामार्गावर खासगी बसचा आणि कारचा भीषण अपघात झाला आहे. अपघातामध्ये दोन महिला जागीच ठार झाल्या. नगर कल्याण मार्गावर पिंपळगाव फाटा नजीक कल्याणच्या दिशेने जाणारी ब्रिझा कार एम एच सत्तेचाळीस सी जी एकवीस त्र्याण्णव आणि खासगी बस क्रमांक एम एच सत्तेचाळीस बी एल बेचाळीस एकावन्न यांची जोरदार धडक झाली आहे. या अपघातामध्ये रिया गायकर व कुसुम शिंगोटे या दोन महिला जागीच ठार झाल्या असून दोन्हीही मृत महिला नगर जिल्ह्यातील कळंब येथील रहिवासी आहेत. तसेच जखमींना आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस लहू थोटे पुढील तपास करीत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, Otur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.